नाईक यांच्या 34व्या स्मृतिदिनानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे सचिव, या मतदारसंघाचे माजी खासदार, आमचे नेते आदरणीय विनायकजी राऊत साहेब, या जिल्ह्याचं तरुण तडफदार युवा नेतृत्व, आमचे सहकारी मित्र माजी आमदार वैभवरावजी नाईक, शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमचे नेते अरुणभाई दुधवडकर, आमचे दुसरे सहकारी रत्नागिरीचे संपर्क प्रमुख सहदेवजी बेटकर, काँग्रेसचे आमचे अध्यक्ष इर्शादभाई शेख, राष्ट्रवादीचे अध्यक्ष अमितजी सामंत, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष शिवसेनेचे नेते सतीशजी सावंत, महिलांच्या जिल्हा अध्यक्षा श्रीमती नीलम सावंत पालव, त्याचप्रमाणे सहकार क्षेत्रातलं एक तरुण नेतृत्व आमचे सहकारी प्रसादजी रेगे, सन्माननीय भोगले, ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, ते स्वर्गीय श्रीधर नाईकांचे मुलगे, या शहराचे लोकप्रिय नगरसेवक, जिल्हा बँकेचे संचालक सन्माननीय सुशांतजी नाईक, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व शेतकरी बंधू, सर्व विद्यार्थी बंधू भगिनी, त्याचप्रमाणे सर्व पत्रकार आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले आपण सर्व श्रीधर प्रेमी बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं तर गेली 34 वर्ष हा स्मृतिदिन या ठिकाणी सर्व जिल्हावासियांच्या वतीनं या ठिकाणी साजरा होतो. खरं तर अनेक जे श्रीधर नाईकांच्या जडणघडणीमध्ये होते, त्यांच्या कार्याचे साक्षीदार होते, त्यांचे सहकारी मित्र होते. गेली 34 वर्ष खासदार साहेब मी त्यांना या ठिकाणी उपस्थित असताना पाहतो, कारण त्यांनी त्यांची श्रीधर नाईकांची मैत्री असेल, श्रीधर नाईकांचा सामाजिक क्षेत्रातला वावर असेल, त्यांचा वारसा असेल, हा वारसा या स्मृतिदिनाच्या निमित्तानं जोपासण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केलेला. खरं तर 22 जून हा फक्त दिवस, स्मृतिदिन ही फक्त एक घटना घडली एवढंच जिल्हावासियांना या ठिकाणी माहिती आहे. पण श्रीधर नाईक हा कशा पद्धतीनं त्यांचं बलिदान झालं, कोणासाठी ते त्या ठिकाणी लढत होते, कोणत्या राजकीय अपप्रवृत्तीच्या विरुद्ध संघर्ष करत होते, हे मात्र येणाऱ्या नव्या पिढीला याचं विस्मरण झालेलं आहे. खरं तर कधी कधी असं वाटतं की श्रीधर नाईकांनी जे बलिदान केलं हा त्यांचा मूर्खपणा होता की काय, कारण समाजाला संवेदनाच राहिलेल्या नाही. नेमकं समाजामध्ये काय चाललेलं आहे, कोणाचं आपण त्या ठिकाणी समर्थन केलं पाहिजे, कोणाच्या बाजूला आपण राहिलं पाहिजे, जी राजकीय अपप्रवृत्ती आहे या अपप्रवृत्तीचं समर्थन कुठंतरी येणारी पिढी किंवा हा जिल्हा करताना त्या ठिकाणी दिसतंय. पण त्याचबरोबर आमची सुद्धा चूक आहे की ज्यावेळी हा विचार समाजामध्ये रुजला होता, जवळजवळ 10 वर्ष या जिल्ह्यातल्या जनतेनं आम्हाला आशीर्वाद दिलेला होता. ही प्रवृत्ती नष्ट करून एक सेवाभावी किंवा लोकोपयोगी किंवा अन्यायाविरुद्ध लढणारा एक नेतृत्व लोकांनी आपल्या हातामध्ये दिलेलं होतं. पण आमची जबाबदारी होती की या 10 वर्षामध्ये हा जो विचार जनतेनं नाहीसा केलेला होता हा विचार पूर्णपणे नष्ट करण्याचं काम खऱ्या अर्थानं आमचं होतं. पण ते आपण करू शकलो नाही. आपण फक्त हा स्मृतिदिन साजरा करण्यापुरतंच मर्यादित राहिलो आणि म्हणून आज ही आपल्यावर वेळ आली. कारण तर श्रीधर नाईकांचं बलिदान हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आज व्यर्थ गेल्यासारखं वाटतं, पण हे व्यर्थ जाता कामा नये. हा विचार रुजला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्याला अजून त्या ठिकाणी काम करावं लागेल, लोकांची मनं त्या ठिकाणी जिंकावी लागतील, समाजाला काहीतरी उपक्रम द्यावा लागेल. समाजामध्ये या अपप्रवृत्तीच्या विरुद्ध एक नेतृत्व, एक लढाई, एक संघर्ष त्या ठिकाणी उभा करावा लागेल. तरच का त्या ठिकाणी हा श्रीधर नाईकांचं जे बलिदान आहे हे बलिदान सार्थकी ठरल्यासारखं होईल. आज खरं तर वैभवजी नाईक असतील, सुशांतजी नाईक असतील, मुरलीधर नाईक असतील किंवा नाईक परिवार असेल, या सगळ्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि माझं 34 वर्षामध्ये सुद्धा मी या व्यासपीठावरून सांगितलेलं आहे की हे श्रीधर नाईकांची हत्या किंवा हे दुःख हे नाईक कुटुंबियाचं राहता नाही, हे समाजाचं दुःख राहिलं पाहिजे, ही भूमिका महत्त्वाची आहे.
आणि म्हणून गेली अनेक वर्ष हा कार्यक्रम स्मृतिदिन साजरा करत असताना शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, रक्तदानासारखं शिबिर असेल, अनेक विविध उपक्रम सुशांत नाईक, वैभव नाईक या ठिकाणी या शहरामध्ये राबवत आहे. त्याच्या मागचा हेतू आहे की खरं तर ज्यावेळी ही हत्या झाली त्यावेळी त्या नाईक कुटुंबियावर जो आघात झाला, ज्या पद्धतीनं त्या कुटुंबाचं नुकसान झालं, खरं तर त्या कुटुंब हे त्या ठिकाणी या सगळ्या प्रसंगातनं आज सावरलेलं आहे. त्यांनी नेतृत्व निर्माण, लोकांनी आशीर्वाद दिले, लोकांनी नेतृत्व त्यांचं निर्माण केलेलं आहे. पण आज या जिल्ह्यामधल्या सगळ्या गोष्टीसाठी सर्वांगीण विकास असेल, सगळे प्रश्न असतील, या सगळ्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला ही लढाई लढावी लागेल. कुठंतरी या राजकीय अपप्रवृत्तीला संपवावं लागेल आणि कुठंतरी एक चांगला एक सुसंस्कृत जिल्हा, ज्याच्यामध्ये श्रीधर नाईकांची हत्या या जिल्ह्यातली पहिली राजकीय हत्या होती. वैचारिक भांडण किंवा भूमिका वेगवेगळी असू शकते, नेतृत्व वेगवेगळं असू शकतं, पण त्याला तिथं त्या ठिकाणी संपवलं पाहिजे, त्याला त्या ठिकाणी ठार मारलं पाहिजे. ही जी प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती चुकीची आहे. आणि म्हणून माणसं मारून त्या ठिकाणी विचार संपणार नाही. विचार हा समाजामध्ये रुजला जातो आणि माणसं अनेक येतील, अनेक संघर्ष करतील, अनेक त्या ठिकाणी मारली जातील, पण त्यांनी जो रुजवलेला जो जनतेतला जो विचार आहे हा विचार मात्र त्या ठिकाणी तितक्याच ताकदीनं उभं राहील. आणि म्हणून मी जास्त वेळ न घेता श्रीधर नाईकांना, स्वर्गीय श्रीधर नाईकांना आपल्या सर्वांच्या वतीनं, जिल्हावासियांच्या वतीनं या ठिकाणी आदरांजली वाहतो आणि त्यांच्याच विचारावर या पुढच्या काळामध्ये आपण मार्गदर्शन किंवा त्यांची प्रेरणा घेऊन पुढच्या काळामध्ये आपण वाटचाल करू आणि त्यांना पुन्हा एकदा आदरांजली वाहून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.